नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता रुंदीकरणाचा वाद, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अतिक्रमण निर्मूलन मोहीम, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली तात्पुरती स्थगिती. प्रकरणाची सूत्रे कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या हातात. काय आहे नेमकं प्रकरण, पाहूया या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News twenty four Maharashtra live मध्ये. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तात्पुरती स्थगिती दिली आहे. आता या प्रकरणाची सूत्रे कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या हातात देण्यात आली आहेत. नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण N M R D A यांनी त्र्यंबकेश्वर मार्गालगत अतिक्रमणे हटवण्याची मोहीम हाती घेतली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी मध्यापासून पन्नास मीटर पर्यंतची जागा मोकळी करण्याचे नियोजन करण्यात आले होते. या कारवाईत शेकडो हॉटेल, शेड आणि शेतकऱ्यांची घरे पाडण्यात आली, ज्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी महिरावणी येथे साखळी उपोषण सुरू केले. स्थानिक शेतकऱ्यांनी याआधी काळी दिवाळी साजरी करत एन एम आर डी एच्या कारवाईचा निषेध केला होता. या मोहिमेत चुकीच्या पद्धतीने जमिनी घेतल्या जात असल्याचा आरोप आमदार सरोज आहिरे आणि हिरामन खोसकर यांनी केला. त्यांनी साधू संतांसह मुंबईत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेऊन कारवाई थांबवण्याची मागणी देखील केली. बैठकीत सर्व बाजू ऐकल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला तात्पुरती स्थगिती देण्याचे आदेश दिले आहेत. तसेच नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देणे आणि रस्त्यासाठी जागा हवी असल्यास भूसंपादन कायद्याप्रमाणे जमिनी संपादित कराव्यात अशी सूचना देखील करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आता कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन हे स्वतः त्र्यंबकेश्वरच्या रस्त्याची पाहणी करून अहवाल सादर करणार आहेत. या पाहणीनंतरच रस्ता रुंदीकरण आणि अतिक्रमणाबाबत अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता रुंदीकरणाच्या या वादामुळे कुंभमेळ्याच्या तयारीवर थेट परिणाम होणार का, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईलच. आणि या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन अपडेटसाठी, नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.